Hello friends, Coriander Leaves Kitchen मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण एकदम टेस्टी रेसिपी करणार आहोत. ही रेसिपी मी नव्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवणार आहे. आज आपल्याला हराभरा कबाब करायचा आहे. साध्या सोप्या पद्धतीने आपण हा टेस्टी हराभरा कबाब करणार आहोत. त्यासाठी जे बेसिक साहित्य घेतलं ते मी सांगते. बाकीच्या सर्व साहित्याची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. 1.5 कप ओले हरभरे सोलून घेतलेले आहे आपण. 0.75 कप हिरवे ओले वाटाणे घेतलेले आहे आपण. आणि आपल्या हराभरा कबाबला छान रंग येण्यासाठी मूठभर पालक घेतलेला आहे मी. 4-5 मिरच्या घेतलेल्या आहे, 1 इंच आलं घेतलेले आहे, 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि पाव कप खोबरं किसून घेतलेले आहे. मूठभर कोथिंबीर घेतलेली आपल्या कबाबला रंग आणि चव मस्त येण्यासाठी. आपल्याला पालक उकळत्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे पालकचा रंगही छान राहतो आणि चवही चांगली येते. पाण्याला उकळी आली, आता पालक टाकूया त्यामध्ये. 3-4 मिनिट आपल्याला उकळून घ्यायचं आहे. 4 मिनिट आपण शिजवून घेतला, आता काढून घेऊ. बर्फाचे क्यूब टाकले आणि थंड पाणी घेतलं, त्यात आता हा पालक टाकू, कारण आपल्याला शिजण्याची प्रोसेस थांबवायची आणि रंगही जसाच तसा राहतो. आपला पालक थंड झाला बघा, पाणी निथरून टाकू आणि काढून ठेवूया भांड्यामध्ये. आपल्या कबाबला बाइंडिंग यावं म्हणून 2 चमचे 2 टेबलस्पून आपण बेसन पीठ घेतले, ते भाजून घेऊ. मंद गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचे. बेसन पीठ भाजलं बघा, 2 मिनिट लागतात, सारखं हलवत राहायचंय. आता काढून घेऊ आपण. 1 टेबलस्पून आपण तूप टाकूया त्यामध्ये. 1 टीस्पून जिरे टाकले आपण. जिरे चांगले तडतडले की आपल्याला हरभरे टाकायचे, ओले हरभरे टाकूया आपण. सर्वात आधी ओले हरभरे परतून घेऊ आपण चांगले. आपला हरभरा कबाब एकदम चवीला मस्त लागतो. पाव चमचा हिंग टाकूया आपण, वाटाणे टाकूया, परतून घेऊया. आता आपण मिरच्या टाकूया, मिरच्यांचे तुकडे करून घेतले मी. आलं टाकूया, लसूण टाकूया. हे असं परतून घेतलं की आपल्या हराभरा कबाबची चव मस्त येते एकदम. एकदम मंद गॅसवर आपल्याला 2 मिनिटं वाफ काढायची, झाकण ठेवूया आपण आता. 2 मिनिट झाले, सर्व साहित्य छान परतून झालंय. आता आपण त्यामध्ये पाव कप खोबरं टाकूया किसलेलं आणि 1 टेबलस्पून आपल्याला तीळ टाकायचे. परतून घेऊया थोडंसं, 30 सेकंद परतायचं फक्त आपल्याला. पालक टाकूया आता. मी चाळणीत नितळत ठेवला, पाणी काढून घ्यायचं पालकाचं आपण. मूठभर कोथिंबीर घेतली होती, ती कापून घेतली मी, ती टाकूया, मिक्स करून देऊया.
स्वादानुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. 2 टीस्पून टाकते मी. आत्ता का मीठ टाकायचं आपण, आपला सर्व साहित्याचा रंग छान राहतो. बघा किती सुगंध सुटलाय छान आणि कलरही किती मस्त आला, रंग किती हिरवागार आलेला आहे, छान आलाय. आता मी गॅस बंद करते. हे सर्व साहित्य आपण आता थंड करून घेऊ आणि मग मिक्सरला बारीक करू. आपलं हे मिश्रण थंड झालं तर मिक्सरचं भांडं घेतलं मी. आपल्याला थोडंसं किंचित जाडसर वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात हे सर्व मिश्रण घेतलं आपण. आता थोडं जाडसर आपण वाटून घेऊ मिक्सरला. मग आपलं मिश्रण अशा पद्धतीचं वाटून घेतलं, किंचित जाडसर ठेवलेलं आहे, त्यामुळे आपल्या हराभरा कबाबला एकदम टेक्स्चर मस्त येतं. उकडलेले एक बटाटा घेतलेला आहे बाइंडिंगसाठी, तो हाताने मॅश करून घेऊ. बटाटा मॅश करून घेतला आपण. आता हे मिश्रण टाकूया, बेसन पीठ टाकूया. चाट मसाला 1 टीस्पून घेतलेला आहे. भाजलेले जिऱ्याची पूड 1 टीस्पून घेतलेली, पाव टीस्पून हळद घेतलेली, धनेपूड 1 टीस्पून घेतली. ब्रेड क्रम्स आपल्याला 5 टेबलस्पून टाकायचे. घरीच ब्रेडच्या स्लाइस मी मिक्सरला बारीक करून घेतलेले, 5 टेबलस्पून टाकले आपण ब्रेड क्रम्स. आपल्या कबाबला एकदम चव मस्त यावे म्हणून 12 ते 13 काजूची पूड करून घेतलेली आहे आपण, ती टाकूया. अर्धा लिंबू घेतलं, मीडियम साईजचं लिंबू आहे, त्याचा रस टाकूया आपण. हे सर्व मिक्स करून घेऊ चांगलं. एकदम छान झालं बघा आपलं मिश्रण, एकदम परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. तुम्ही हे कबाब करून पहा आणि कसे झाले काही मला कॉमेंटमध्ये शेअर करा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर आठवणीनं लाईक करा. आपण हे ब्रेड क्रम्ब याच्यात 2 टेबलस्पून टाकूया अजून. चांगलं मिक्स करून घेऊया. आपलं मिश्रण छान तयार झालं बघा, भांड्याला काही चिकटत नाही, एकदम छान गोळा तयार. असा गोळा तयार करून घ्यायचा. कबाब करून घेऊ आपण आता. त्याला तेल लावून घेतलेले मी. आपल्याला जेवढे पाहिजे तेवढ्या आकाराचे तुम्ही करू शकता. मी मीडियम साईजचे करते. बघा मस्त झालं एकदम टेक्स्चर. त्याला आपण काजू लावूया. बघा टाकून द्यायचं. आपला कबाब रेडी आहे.
हे बघा, दुसराही झाला. सर्व करून घेते मी असेच. आता आपले कबाब तयार करून झाले बघा. एवढ्या मिश्रणात 12 कबाब झाले आपले. आपण शॅलो फ्राय करूया. तुम्हाला वाटलं तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. आता टाकूया आपण. तेल चांगलं तापून घ्यायचं आहे. मीडियम गॅस ठेवलेला आहे मी. जास्त उलट पुलट नाही करायची. बघा एका ठिकाणी असं थोडंसं आपण याला फिरतं ठेवूया. बघा आता पलटी करू आपण. एकदम मस्त झालं, परफेक्ट झालं. जास्त हालचाल नाही करायची. बघायचं थोडंसं कडक लागतं ते, त्यालाच उलटायचं. बघा मस्त झाले एकदम. आता पलटी करू हळूच. बघा छान झालंय, मस्त झाले बघा एकदम. तेल चांगलं तापलेलंच ठेवायचं आणि गॅस कमी नाही करायचं. ज्या गॅसवर आपण तेल तापवलं तसाच गॅस ठेवायचा. आता काढून घेऊ. झाले आपले बघा, मस्त झाले आपले. काही ब्रेड क्रम्ब लावले नाही आपण वरून, एकदम परफेक्ट झालेले आपले टेस्टी हराभरा कबाब साध्या सोप्या पद्धतीनं केले ते तयार आहेत. बघा मी तुम्हाला दाखवते, एकदम मस्त झालेले. दोन्ही बाजून दाखवते, किती सहज हँडल करतात. काही तेल जिरलं नाही, काही नाही, एकदम मस्त आहे. फक्त इथे तुम्ही तळण्यासाठी एक टिप लक्षात ठेवा, तेल चांगलं तापून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर सारखं चालू ठेवायचं आहे. ज्या गॅसवर आपण तेल तापवलं मीडियम गॅसवरच तापून घ्यायचं आहे आणि सारखं खालीवर नाही करायचं. एकदा ते दोनदाच बदलायची फक्त बाजू त्याची, मग मस्त होतात ते. आता सर्व करू आपण. बघा रेसिपी आवडली तर लाईक करा आणि कोरिअँडर लीव्ज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये ही रेसिपी कशी झाली ते मला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशा छान मस्त झकास रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.